आरव, कुठं आणलं तुला माहिती का?
कुठं?
हा आहे ना आपला मळा होता पहिल्यांदी.
हा.
हां, पहिला होता, आता नाही.
का बरं हो पप्पा?
विकून टाकला.
का बरं?
का बरं? बाबावरती खूप कर्ज झालं होतं, त्याच्यामुळे विकून टाकला होता. लोकांचे पैसे द्यायचे होते त्याच्यामुळं. नाही बाई, इकडचं हे घर दिसतं की हे बाई? हां, हे बाई, आकाशी कलर आहे, उडाला हा पावसाने, आणि तिकडचा ऑरेंज कलर आहे. त्या ऑरेंज कलरमध्ये आम्ही राहायचो आणि इकडं आहे ना चुलत भाऊ राहायचा.
चुलत भाऊ?
हां. ही मम्मी काय करू राहील तिकडं?
काय माहिती.
गेला आणि तर उद्योग सुचत काही ना काही.
अहो, हे झाकण उघडं होतं म्हटलं लावून द्यावं.
खरं.
औषधाचं आहे ते, विषारी औषध राहत त्याच्यात.
हा.
हां, या बाजूला कोबी लावेल ना, ही दिसते का समोर? त्या कोबीला औषध मारायला आणलंय ते.
ते औषधाचं आहे, पण मला का ते औषध प्यायचंय, मला त्याच्या बसायचं होतं.
बस ना.
का?
कसा आवाज येतोय?
तुमच्या वेळेस इथं टीव्ही नव्हता का?
टीव्ही पाहायला आम्ही इथून 2 किलोमीटर जायचो. इथं या ऊसाच्या कडाकडाने तिकडं जावं लागायचं. तिथं आमची शाळा होती, शाळेमध्ये TV होती.
हां.
खिडकीमध्ये अशी TV बसवली होती.
हां.
मग ते TV बघायला जायचो आम्ही शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी.
हो का?
इतर दिवशी नाही.
म्हणजे आधीपासूनच शाळेत टीव्ही राहते, आत्ताच बंद झाली वाटतं.
आता प्रत्येकाच्या घरोघरी TV झाल्या ना. पहिले फक्त शाळेतच TV होत्या आणि
नाही ना, आरवच्या शाळेमध्ये टीव्ही आहे, LED आहे मोठ्या मोठ्या.
आता त्या शिकायसाठी आहे त्या. पहिल्या TVच नव्हत्या कोणाकडंच.
हां.
पहिला काळ लय अवघड होता, ब्लॅक अँड व्हाईटचा काळ.
आणि का हो, तुमची शेती किती होती इकडं?
ही समोरची दिसते की या घराच्या पाठीमागची?
हां. हां.
ही एवढी 6 बिघे होती.
इकडून तर तिथपर्यंत का?
हां.
आणि किती रुपयाला विकली?
तवा 6 बिघे अवघी 12 लाखाला विकली होती.
अवघी बा.
हो बापरे, 12 लाख?
हां.
काहीच नाही हो.
काहीच नाही. आता 1 कोटी रुपये देऊन परत भेटायचे नाही आता आपल्याला ही. त्या काळात खूप स्वस्ताई होती. 2 लाख रुपये बिघा होता 2006 साली.
अहो, ही जमीन किती भारी आहे. काळी भोर माती आहे त्याला. हा, आणि रस्त्याच्या कडाला आहे नेमकी.
काय करते, त्यावेळेस कर्ज झालं होतं, कर्जापायी वावर गेलं हे आपलं.
हा का?
हां, आणि या इथं आहे ना, हे बघ, हे पाठीमागं हे दिसतं की?
काय?
हा.
हे ते नाव आहे बाई तिथं, मधू काकाचं नाव आहे बाय ते.
हा, मधुकर कुटे कुटे.
हां. हां, या बाई इथं हा गोबर गॅस होता बा का?
हा गोबर गॅस.
हां, आणि बाई ही टाकी होती, गोबर गॅसची टाकी.
म्हणजे?
का हो, गोबर गॅस कसं चालवायचे?
ह्याच्यामध्ये आहे ना एक पाटी शेण कालवायचं,
याच्यामध्ये टाकायचं का त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये टाकायचं, याच्यामध्ये निघत होतं.
हा.
आणि इथून अशी वायर नेली होती त्या घराकडं, अशी वायर म्हणजे नळी होती ती.
हा.
तो गॅस जो तयार व्हायचा ना त्या नळीतून घरात जायचा.
हा.
एक जर पाटी कालवली ना तर 2 दिवस गॅस चालत होता.
अच्छा. हा.
याला गोबर गॅस म्हणते.
याला.
आणि ती शेगडी कशी होती आपल्या गॅस शेगडी सारखी?
हां तशीच होती, फक्त लोखंडाची होती, आता स्टीलचे आले. हे बाई इथं तारीख टाकेली बाय, 24/3/1995.
का बनविले?
हां 1995 साली, तेव्हा मी ना पाचवीला होतो.
95 साली ते पाचवीला होते.
आणि मधु काका
ते सहावीला होते. हा बाय,
लय भारी जमीन होती हो तुमची, खूप छान जमीन होती तुमची.
हा ना, आता काय करते बाई, इथं आल्यावर ना जुन्या आठवणी आठवते. हे बाई
आणि झाडं पण किती मस्त लावले पप्पा तुम्ही.
हे सगळे झाडं आहे ना आजोबाच्या काळातले बरं का,
पण तुम्ही लावले का तुमच्या आजोबांनी लावले झाड?
वडिलांनी लावले, म्हणजे तुझ्या आजोबांनी. त्या बाजूला विहीर आहे बरं का.
आंब्याचे झाड लई हो इथं.
50 एक झाडं होते, आता कमी झाले, तोडले काही झाडं. त्या बाजूला विहीर आहे तिकडचं दिसतं का ते?
त्या साईडला. हा हा.
बाबू लय मोठी विहीर आहे हो पप्पा.
हां ते आळूचे पानं. जवळ जाऊन पहा ना तिथं
बरं
चला.
हळू.
पाणी असं का विहिरीला?
हा मग आता पावसाळा आहे तेव्हा पाणी राहणारच, उन्हाळ्यात पाणी नव्हतं राहत. हळू चला बरं का, खाली चिखल व्हायले, रात्री पाऊस व्हायले ना.
हा ना, खूप बाबा लय पोरायला पाहिजे चिखल आहे.
हे बाई आळूचे पानं दिसते का?
हा.
हे आमच्या काळातलेच आहे बरं का अजूनही. आणि हे दिसतं का स्विमिंग टँक?
हा
स्विमिंग टँक हा.
Swimming pool.
तुम्ही इथं पोहायचे का पप्पा?
याच्यामध्ये आंघोळ करायचं आम्ही.
अरे असंच म्हणतो ना घरी मध्ये, घरामध्ये आधी टाकी बनवा पोहायला.
पण पप्पा तुम्ही जेव्हा 2-3 वर्षाचे होते तेव्हा पण तुम्ही याच्यात आंघोळ करायचे?
नाही 2-3 वर्षाचं नाही, चौथीला गेल्या, चौथीपासून.
अरे एवढेच होते तेव्हा. अरे आता चौथीला गेला ना, अरे एवढे समजायचे.
पप्पा ओ हे किती रुपये मध्ये बनवलं होतं?
काय मला नाही आठवत भाऊ, ते आपल्या आजोबांच्या काळातलं आहे ते.
अरे तिकडे गोगल गाय पाय केवढी.
हां गोगल गाई.
ओ my God, केवढी मोठी
पावसाची आहे त्या. ती विहीर पाय कशी.
विहिरीला काठावर नव्हतं का याला?
आधी तुटली पप्पा.
हा पुढं नको जाऊ आरो.
अरे अरे अरे
इथं पिंपळाचं झाड होतं ते तोडून टाकलंय इथं विहिरीच्या कडेला.
कुठं
हो पाणी लई विहिरीला.
हा मग.
ई पप्पा खेकडा, ई खरंच खेकडा आहे पप्पा, तिकडे बघ खेकडा ते बघ.
कुठे काय?
हाय हाय. पाहिलं ना कसं वर येऊ राहिलाय तो. एकच खेकडा आहे पण आहे ना, मोजून एकच आहे.
हा अजून पण असेल, पण खाली असेल माझ्या मते.
पप्पा याच्यामध्ये मासे पण असतील ना?
हा मग मासे कासव
कसं आहे
मग.
मला पाहिजे.
मला पण.
हा आता ते तळाला जायला राहतं ते, असं वरच्या वर नाही ना राहते पाण्यामध्ये.
का त्या तिकडे काय आहे?
ते तिकडं मस्त आहे आपला.
चला मग पाया पडायला.
आता आहे ना पाऊस लय झालाय तिथं, लय चिखल असेल.
मग इकडून तरी रस्त्यावरून पाया पडू आपण.
हा रस्त्यावरून पडा इथून पाय.
चलो.
ते जनावर कोणाचे?
हे शेजारच्यांचे इथं पाऊस आहे म्हणून आहे त्यांचे.
ही बाई पेटी दिसते की लाईटीची पेटी,
हा.
ही मी बसवेल बा का आठवीला असताना.
तुम्ही
तुम्ही
तुमचे पैसे नाही.
हां, आपलं घर पाय ना कसं पडाईवर झालं फार. त्या मानाने त्यांनी लई वर्ष काढले.
हा ना, कौला आता खाली पडायला लागले.
हां, त्या बाई ते समोरचं झाड दिसतं का, तिथं मसोबा महाराज बघ आपले.
आणि गोपीत बाबा आहे ना.
तिकडं विहीर आहे का अजून एक?
हां, दुसऱ्याची आहे ती विहीर.
असं का हो? हे घर कोणाचं? पावसाचंच आहे. मी आपलं होतं अजूनपर्यंत.
हां, इथं ये.
आपण इकडे राहिलो असं तर किती भारी असतं ना.
काय नशिबात नव्हतं इथं राहायचं.
किती वर्ष राहिले तरी तुम्ही कमीत कमी?
आठवीपर्यंत.
आठवीपर्यंत इथे राहिले?
म्हणजे 16 वर्ष.
16 वर्ष.
पप्पा ऐका ना, तुम्ही इथं राहायचे, मग केंद्र कुठं होतं आपलं?
स्वामी समर्थ मंदिर नंतर बांधलं गावामध्ये राहायला गेल्यावर. आणि हा जो रस्ता दिसतो का, ह्या रस्त्याला आहे ना चालता येत नव्हतं बरं का. आत्ता झाला व्यवस्थित रस्ता.
चालता येत नव्हतं म्हणजे?
लय चिखल राहायचा, गाडी पण येत नव्हती एवढ्या बारीक रस्त्यातून.
मग तुम्ही जायचे यायचे कसे?
लय बारीक रस्ता होता हा, कडाकडाने जावं लागायचं.
आणि म्हणजे ही माती कशी होती? काळी होती का?
माती, हां काळीच माती, पण गाड्या येऊन जाऊन आहे ना लय आसाऱ्या पडल्या होत्या.
का हो, शाळेत कधी जायचे तुम्ही?
शाळेत काय इथून 2 किलोमीटर जावं लागायचं शाळेमध्ये.
जुन्या काळात शाळा किती वाजता राहायची?
पहिली 10 वाजता शाळा राहायची आमची.
10 वाजता. आणि कधी सुटायची?
5 वाजता आहे तोच टाईम आहे, आत्ता बी तोच टाईम आहे ना.
नाही, आता 11 वाजता भरते आणि 5 वाजता सुटते.
हां ना.
आमची 10:30ला भरती आणि 5ला सुटते.
हां
आणि शनिवारच्या ना, शनिवारी ना सकाळची शाळा राहते.
आरवच.
हां ना.
पण पप्पा शनिवारी आमची लवकर शाळा सुटते आणि यांची पार 12 वाजता सुटते.
ते ते आपलं घर पाहिलं का कसं झालं पाड्यावर, कसे दिवस काढले असेल आम्ही आहे ना.
पप्पा इकडे काय होतं?
इथं पाईपलाईन होती.
पाईपलाईन.
इथून पाणी जायचं वावरामध्ये या.
हो का?
ते घराचे कौल पार पडायवर झाले पाहिले ना.
आणि का हो पप्पा, तुम्ही जेव्हा म्हणजे जुन्या काळात ह्या असे पाईप राहायचे का?
नाही नाही, ते आत्ताचे कर उघडून पाय ना साथी कसं आहे मध्ये.
हा, मी नाही रिकामी.
हां,
तिथे ना ए तिकडे हे अरे नको.
माशा असेल तिथं, गांध्या माशा असेल.
हा, तिथे जायला रस्ता तरी आहे का?
आणि एवढा पाऊस वगैरे झाला तिथं साप बी असू शकतो.
अरे घाबरला बाई.
गांधी माशा आहे तिथे बा, उडू राहिलं बाहेरच लागेल तेवढ्या.
हा.
तोंड बंद करा.
का इथं वाढेल होतं का इथं वरती?
त्या घराच्या बाजूला एक घर होतं बरं का,
हा, कोणाचं?
आपलंच होतं त्या. आणि या बाजूला आहे ना इथं पण पडी होती अशी मस्त जनावरं बांधायसाठी.
का इंदू आत्या कुठे राहायचे?
त्या का त्या बाजूला ते आकाशी कलर द्यायला होता, त्याचा कलर उडून गेला.
हे सफेद कलरचं घर इंदू आत्याचं.
हां हां.
पप्पा इथं घर होतं मग तोडलं का बरं?
त्या लोकांनी तोडलं इथं, त्यांना गरज नसेल ना, ज्याला जमीन विकली त्यांनी तोडलं.
काय रे?
तेच म्हणलं एवढ्या एवढ्या घरामध्ये कसे काय राहिले असेल तुम्ही?
बरं चला आता निघायचं का आता? चला मग काय आता.
मस्त लावली कुरकुर आहे ना अर्पिता?